नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेते दादा कोंडके यांना कुठल्याही वेगळ्या ओळखीची गरज नाही. त्यांनी त्यांच्या काळात जर्मनावर अधिराज्य केले. 8 ऑगस्ट 1932 रोजी मुंबईतील एका गिरणी कामगाराच्या कुटुंबात जन्मलेल्या मुलानं मराठी चित्रपटसृष्टी गाजवली. त्यांचं खरं नाव कृष्णा कोंडके असं होतं. सामान्य कुटुंबात जन्मलेला हा मुलगा भविष्यात मराठी चित्रपटसृष्टीत सुपरस्टार ठरला. मोठा भाऊ या नात्याने सिनेसृष्टी आणि चाहते त्यांना दादा म्हणूनच हाक मारायचे. यामुळे त्यांनीही सिनेमामध्ये त्यांचं नाव दादा कोंडकेच लावायला सुरुवात केली. दादांचे वैयक्तिक आयुष्य अत्यंत वादग्रस्त राहिलेले आहे. त्यांनी नलिनी नावाच्या महिलेशी लग्न केले होते आणि नंतर त्यांचा घटस्फोट झाला. घटस्फोटाच्या याचिकेत नलिनी यांनी म्हटले होते की दादा आणि तिने कधीही लग्न केले नव्हते. 1967 पासून तिचा दादांशी काहीही संपर्क नव्हता. 14 मार्च 1998 रोजी पहाटे मुंबई येथील रामा निवास या निवासस्थानी त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीने सुशिरा नर्सिंग होममध्ये नेण्यात आले. तिथे त्यांचा मृत्यू झाला. दादांचा मृत्यू झाला तेव्हा ते आशा चव्हाण यांच्यासोबत जरा धीर धरा या सिनेमात काम करत होते. त्यांच्या मृत्यूच्या बाबतीत नेहमीच एक संभ्रम राहिला आहे. मृत्यूच्या काही महिन्यानंतर समोर आले की सुशिरा हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी सायच्छेदन करण्याचा निर्णय घेतला, पण अचानकपणे दादा कोंडके यांना त्यांच्या घरी आणण्यात आले होते. तेव्हाच नेमकं काय करण्यात आलं हा प्रश्न आजही रहस्य आहे. दादांच्या मृत्यूबाबत आजही चर्चा होते. मराठी चित्रपटसृष्टीला आपले मोलाचे योगदान दिलेल्या अशा या महान मराठी नायकाला सलाम.